नंदुरबार शहरातील नळवा रस्त्यावर असलेल्या रेल्वेच्या बोगद्यात पाणी साचल्याने वाहतुकीसाठी मोठी अडचण निर्माण होत आहे. रेल्वे प्रशासनाकडून 3 कोटी रुपये खर्च करून बोगदा तयार करण्यात आला आहे, मात्र पाणी निचारण्यासाठी जागा नसल्याने वारंवार पाणी साचत असतं. प्रशासनाकडून पाणी निचरा करण्यासाठी उपाययोजना केल्या जाणार आहेत, मात्र कधी होतील याबाबत माहीत नाही. नंदुरबार शहरात झालेल्या पावसामुळे नळवा रस्त्यावरील रेल्वेच्या बोगद्यात पाणी गेल्याने वाहतुकीसाठी मोठी अडचण निर्माण होत आहे. रेल्वे प्रशासनाने 3 कोटी रुपये खर्च करून रेल्वे बोगदा तयार करण्यात आलेला आहे, मात्र शहरात थोडाही पाऊस झाला की या बोगदात पाणी साचत असतं, त्यामुळे वाहतुकीसाठी मोठी अडचण निर्माण होत असते. शहरातील वाहतूक सुरळीत व्हावी यासाठी बोगदा तयार करण्यात आलेला आहे, मात्र पाणी निचारण्यासाठी जागा नसल्यामुळे या बोगदात पाणी साचत असल्याने वाहनधारकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. प्रशासनाकडून पाणी निचरा करण्यासाठी उपाययोजना केल्या जाणार आहेत, मात्र उपाययोजना कधी होणार याबाबत प्रश्नचिन्ह अजूनही कायम आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.